नाहीच आहे. कीर्तनाचा विषय वेगळा. भक्ती ज्ञान विरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जेणे करून अंतरी ठसावी मूर्ती श्रीहरीची, ऐसे कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरचे. आता बरं, मग कीर्तनामध्ये महाराजांचं चरित्र सांगितलं तर अडचण आहे का? अडचण नाही, पण गोष्टी ऐकून इतिहास कळत नाही, ही अडचण आहे. मी कीर्तनकार होण्याच्या आधी मी इतिहासाचा पूर्ण वेळ व्याख्याता राहिलेला व्यक्ती आहे. चंद्रकांत या ठिकाणी आलाय, त्याचा इतिहासाचा बऱ्यापैकी सुंदर अभ्यास आहे. आम्ही गडभ्रमंती करणारे माणसं आहोत, दुर्ग संवर्धन करणारे माणसं आहोत, इतिहासाचं संशोधन करत राहणारे माणसं. तो माझा विषयच आहे. साहित्य असेल, इतिहास असेल, तत्वज्ञान असेल, हे माझे विषय. माझं मास्टरही फिलॉसॉफीमध्ये कंप्लीट झालेलं आहे, पण बाबांच्या परंपरेसाठी मला इकडे यावं लागतंच. म्हणून एकूण इतिहास ऐकत असताना त्याचा सगळ्यात पहिला नियम जर काय असेल तर नो डॉक्युमेंट नो हिस्ट्री. कागदपत्र नाहीत, इतिहास नाही. कागदपत्र जर नसतील, तुम्हाला आम्हाला काय वाटतं याच्यावरती इतिहास चालत नाही. आज मी कीर्तनासाठी अभंग निवडला, हाच अभंग उद्या दुसऱ्या महाराजांनी निवडला तर ते वेगळं चिंतन सांगू शकतात, त्याला काही बंधन नाही वारकरी संप्रदायामध्ये हे चिंतन सांगावं. पण इतिहास सांगत असताना असं भावनिक होऊन सांगता येत नाही. आपल्याला काय अनुभव आलाय हे परमार्थामध्ये महत्वाचं असतं, इतिहासामध्ये महत्वाचं नाही. इतिहासामध्ये जोपर्यंत पुरावा हाती नसतो तोपर्यंत बोलता येत नाही. बेतावेत शब्द शास्त्राधारित. उगाच काही अलीकडे करता, आता कोणाची नावं मी घेत बसत नाही, काही करत नाही. उगाच मला अशी शेती नाही बांधाला बांधता असण्याचा प्रश्नच नाही. तरी अनेक वक्ते आपल्या भागामध्ये असतील, इतर ठिकाणी असतील, खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं, एक महाराजांचा मावळा म्हणून जरी विचार करायला गेलं तरी खरंच वक्त्यांचा अभ्यास नाहीये. आणि अभ्यास नसल्या कारणानं दुर्दैवानं काही भाष्य करायचं, काही बोलायचं, काही सांगायचं. 65 किलोची तलवार उचलतो. कुठे इतिहासामध्ये 65 किलोची तलवार आहे? कधी तुम्ही बघितले का? महाराज आपल्या तलवारीचं पात सुद्धा इतर देशातून मागत होते का? आपल्या इथल्या लोहापेक्षा तिथल्या लोहाचं वजन ग्रॅमनं कमी. जो महापुरुष, विचार करा, एक एक शस्त्र बनवताना महाराज वजनापासून विचार करतात आणि लोक 65 किलोच्या तलवारी देतात. महाराजांच्या युद्धनीतीमध्ये महाराजांनी हत्तीचा सुद्धा वापर केला नाही का? कारण गती युद्धाची चपळता कमी होईल म्हणून. आणि तुम्ही 65 किलोच्या तलवारी देताना डोंगर दऱ्यानं लढा म्हणता, किती अवघड आहे. कधी सह्याद्रीत येऊन बघा, कधी फिरून बघा. आम्ही फिरतोच. मी स्वतः 60-70 गड भ्रमंती केलेला व्यक्ती आहे. अंतर्नाद पब्लिकेशन म्हणून आमचा तो ग्रुपच आहे. आता आजच, आज शनिवारच आहे वाटतं, रविवार आहे, आज हरिश्चंद्रला आहेत. आमची सगळी मुलं हरिश्चंद्र गडावरती आज आहेत. नित्य चालतच असतं, गडभ्रमंती नित्य सुरू असते. आणि अशा बिकट वाटांमध्ये 65 किलोची तलवार देतील आणि संताजीला लढ म्हणतील महाराज, कधीतरी आपण विचार करतो का? दुर्दैवे तिकडे जाणार नाही, तो विषय थोडासा मोठा आहे. थोडंसं एक दोन छंद आहेत कविभूषणांचे, तितके पाहून आपण आपली सेवा समाप्तीकडे नेऊयात. कविभूषण छत्रपती शिवरायांच्या काळातील होते आणि छत्रपती शिवरायांच्या सोबत राहिलेले आहेत. त्यांची भाषा ब्रजभाषा आहे आणि त्या ब्रजभाषेमध्ये त्यांनी छत्रपती शिवरायांची काही वर्णन केली. महाराजांची चतुरंग सेना आहे आणि या चतुरंग सेनेचं वर्णन त्याने केलं. चतुरंग सेनेमध्ये घोडदळ, रथदळ, हत्तीदळ आणि पायदळ हे चार दळ ज्यामध्ये असतात त्याला चतुरंग सेना असं म्हणतात. आणि त्या चतुरंग सेनेचं त्याने वर्णन केलं. सर्जा असणारा राजा शिवाजी हा चालत असताना ती चतुरंग सेना चालते. महाराजांचे हत्ती जर चालायला लागले तर दोन पर्वत एकमेकांना टक्कर देत चालतायत असा भास होतो. महाराजांचं घोडदळ जर दौडत असेल तर त्या घोड्यांच्या टापातून निघालेली धूळ त्याने ब्रह्मांड व्यापले तो असं वर्णन करतो. अद्भुत रसामध्ये त्याचं वर्णन आहे आणि तो म्हणताना म्हणतो, ब्रजभाषा आहे, थोडी समजून घ्या. तो लिहितो, साजी चतुरंग सैन्य अंगमय उमंग धरी सरजा शिवाजी जंग जीतन चलत है. भूषण भनत नाद बिहद नगारन के नदी नद मद गैबरन केरलत है. आईल फैल खैल भैल खलक में गैल गैल गजन की ठैल पैल सैल उसलत है. तारा सो तरणी धुरी धारा में लगत जिमे थारा पर पारा पारा वारयो हलत है. त्याचं एक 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 त्याचं वर्णन करतो. आपण तो छंद ऐकला असेल आणि तो महाराजांचं वर्णन करताना म्हणतो, ज्याप्रमाणे इंद्र जंभावरती चालून गेला, ज्याप्रमाणे कृष्ण कंसावरती चालून गेला, ज्याप्रमाणे राम रावणावरती चालून गेला, ज्याप्रमाणे अंधकारावरती प्रकाश चालून जातो, ज्याप्रमाणे हरणाच्या कळपावरती चिता चालून गेला, तैसा तैसा म्लेच्छांवरती हा राजा चालून गेलाय. आणि तो लिहिताना म्हणतो, इंद्रजिमी जम्म पर बाण स्वम्ब पर रावण सुदंब पर रघुकुल राजे, पौनबरी बाह पर संभुरती नाह पर जो सहस्र बाह पर राम द्विज राजे, दावा द्रमदंड पर चीता मृग झंड पर भूषण वितुंड पर जैसे मृग राजे, तेज तम अंश पर कान जिमी कंस पर जो मलित वंश पर शेर शिवराज है. असं वर्णन आहे. एक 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 वर्णन असे. तो गतबल खान लढण्यासाठी आला होता, त्याची फजिती मांडतात. गतबल खान दलेल व खान बहादूर मग्ग शिवसर्जा सल हेर ढिग क्रुद्ध दरी के जुद्ध क्रुद्ध दरी के जुद्ध धरी हरी अद्ध धरी करी मुंड डुरत हिरुंड डुकरुत डुडंग भरे खेद्दित दरबई छेद्दित दय करी मेद्द दली दल जंग जती सुनी रंग गली अवलंग गतबल. तो फजिती मांडतो. एक एक असे छंद आहे. तट्ट ठे म्हणा कट्ट टेकसो रट्ट ठेविलय. महाराजांचं अलौकिक वर्णन आहे. तुम्ही फक्त चमके शिवबाची तलवार ऐकूनच बेजार आहे, एवढ्यातच बेजार आहे तुम्ही, तेवढ्यातच बेजार, तुम्हाला ते बाकी काही मेळच बसत नाही. हे शिवचरित्र कार्याला हे म्हणायला लावा, यांना हे म्हणता येणार नाही, बोबडी वळेल. महाराजांचा इतिहास इतका मोठा आहे, लक्षात घ्या. हे वाक्य कदाचित तुम्हाला कळतील न कळतील, भारतीय अस्मितेचा मानदंड जर कोण असतील तर ते श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज आहेत. लक्षात घ्या.
भारतीय अस्मितेचा मानदंड जर कोण असतील तर ते श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज. ग्रँड डफ मराठ्यांचा इतिहासकार तो असं लिहितो, मराठा साम्राज्याच्या राजाची तुलना करावयाची झाली तर ती जगजेत्या सिकंदरशी करावी लागेल. महाराजांचं वैभव इतकं मोठं आहे, महाराजांची भूमिका इतकी मोठी, महाराजांचं स्थापत्यशास्त्र असेल, महाराजांचं राज्यशास्त्र असेल, महाराजांची नीतिशास्त्र असेल, महाराजांचं संवाद कौशल्य असेल, महाराजांचं वक्तृत्व असेल, महाराजांचं राहणं असेल, शिवरायांचे कैसे चालणे, एक एक भूमिका व्यक्तिमत्व विकासामधून जरी पाहिलं तर इतकं प्रचंड महाराजांचा मोठा इतिहास आहे. महाराजांचं चरित्र सूर्यासारखं आहे. म्हणून एक साहित्यकार असं बोलतात की माध्यानीला जर डोक्यावरती आपल्या सूर्य आला तर आपल्याला त्याच्याकडे बघता येत नाही, त्याचं तेज फाटत. समुद्राचं पाणी मोजायला गेलं तर ते पाणी जसं मोजता येत नाही, वाहणाऱ्या वाऱ्याला जसं आम्हाला आमच्या मुठीमध्ये कैद करता येत नाही, तैसा हा शिवाजी राजा आता कोणाला जिंकता येत नाही. आणि तो लिहितो, समुद्रयाचे जल मोजवेना, माध्यानीचा भास्कर पहावेना, मुठीत वैश्वानर मावेना, तैसा शिवाजी नृप जिंकवेना. महाराजांना जिंकणं शक्यच नव्हतं. मग ते दिलेर असो, मिर्झा असो, कोणीही असो, जे जे आले त्या त्या सगळ्यांना महाराजांनी पराभूत केलंय. आणि मुळात इतिहास खरं तर आरडून ओरडून ऐकायचाच नसतो, हेच आपल्या तरुण पिढीला कळत नाही. तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात जर कधी आलात, तिकडे फार इतिहासाचे मोठे मोठे वक्ते आहेत आणि त्यांच्या व्याख्यानमाला चालतात. जसं आपला 7 दिवस सप्ताह असतो, तसं इतिहासावरती 7 दिवस 7 विषय 7 व्याख्याते किंवा एक व्याख्याते असतात. आदरणीय निधन झालं आता, पण निनादजी बेडेकरांची 8-8 10-10 दिवस व्याख्यानमाला, 8-8 10-10 दिवस महाराजांचा विषय, आणि तो सांगत असताना अत्यंत सौम्य शांत पद्धतीनं. इतिहास असाच ऐकायचा असतो, भावनिक होऊन ऐकायचं नाही. बरंचसं काही आहे, पण आता एका बजेटमध्ये 2 कार्यक्रम शक्य नाहीत. <laughs> 2 कार्यक्रम करून घ्यायचे, एक बजेट द्यायचा. तुकारामजीनं मला तसंच केलं. कथा त्यांच्या इथं सुरू होती, ज्ञानोबारायांची चरित्र कथा. कथा झाली की आमचे संतरामांना म्हणायचे, महाराज थोडं प्रवचन कराय 15 मिनिटं. मला कथाही करायची, प्रवचन करायचं, किती अवघड. विनोदाचा भाग सोडा, हे आम्ही या दृष्टिकोनातून चालणारे वक्ते नाहीत. सांगण्याचा हेतू इतका की आता इतिहास सांगायचं म्हटल्यावर तो जरा वरच्या पट्टीमध्ये बोलणं असेल, काही असेल, पण आता आवाज थोडासा खराब झालाय, थकलाय. 2 तास बोलून इतकं बोलणं पुन्हा अवघड असतं. आणि पुन्हा सातत्यानं आता महाराजांच्या जयंतीनिमित्तही कार्यक्रम आहेत आणि परंपरेचेही कीर्तनाचे कार्यक्रम आहेत. रजा घेतो, पण जाता जाता महाराजांच्या नावाची एकदा आपण घोषणा देऊयात. आणि खऱ्या अर्थाने या प्रत्येक बिरुदावलीचा अभ्यास करता येतो, याला बिरुदावली म्हणतात, जे काही लावलं. आता हे देत असताना महाराज आतमध्ये येतात, येताना एक एक पदवी महाराजांना दिली आणि जो ही गर्जना करतो त्याला गारद असं म्हणतात. जी गर्जना आहे त्याला गारद, जो देतो तो गारदी. आणि ह्या घोषणा त्याच्यामध्ये अर्थ आहे. महाराजांना एक एक पदवी दिली, स्वर्ण चुडालंकृत असेल किंवा कोणती, अष्टावधान जागृत अशी एक महाराजांना पदवी आहे. अष्टावधान म्हणजे काय? दिवसाचे 4 प्रहर आणि रात्रीचे 4 प्रहर, या 8ही प्रहरामध्ये जो राजा अखंड सावध असतो म्हणून त्याला काय अष्ट अवधान जागृत. तरी अवधान एकल दिजे, हा जो अवधान शब्द आहे तो प्रत्येक क्षणी जो राजा इतका जागृत असायचा, अखंड सावध असावे किंवा अखंड जागृत असावे, म्हणून ते अष्टावधान. छत्रपती शिवरायांना छत्रपती ही उपाधी का दिली याच्यावर सुद्धा तासभर बोलता येतं, इतका इतिहास मोठा आहे. पण तो विषय थोडासा बाजूला ठेवून महाराजांची घोषणा एकदा आपण अंतकरणामधून देऊयात. एक एक विरुदावल्या आहेत महाराजांच्या, थोडंसं याला विकू दिला तरी चालेल, आहे त्याच्यात वाढव. महाराज दरबारामध्ये येतात आणि दरबारामध्ये येत असताना महाराजांच्या त्या बिरुदावल्या घेतल्या जातात आणि महाराजांचा उच्चार केला जातो. महाराज येत आहेत, तो गारद गारदी देतो. आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गजपती गणपती जलपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान मंडळ वेष्टित न्यायालंकार भूषित स्वर्ण चुडालंकृत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. मजा नाही आली जरा, एवढं 2 तास बोलून मी एवढं ओरडतो, मग थोडं तरी जरा ताकदीनं आवाज काढा की. ज्यांनी तारका घेतल्या नाही कीर्तनाच्या त्यांना वाटव जरा <laughs> थोडस ताकदीनं महाराजांच्या घोषणा का. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. पार्वती शिवा हर हर. झालेली सेवा हे मी असं बोलतो आता, तर ते आता कीर्तनासाठी <laughs> विवेक म्हणून संतांना ज्ञानोबाराने एक शब्द वापरलाय. संतांना ज्ञानोबाराय दयाळू सिंह असं म्हणतात. काय उपमा दिली? दयाळू सिंह. संत दयाळू आहेत, पण विसरू नका की ते सिंह आहेत. म्हणून हे उगाच गाड्यावरचे पुस्तकं वाचून इतिहासाचं खरंच वाटोळ करू नका. कीर्तनकाराला म्हणा महाराज एकतर कीर्तन करा नाहीतर इतिहास सांगा. धड ते कीर्तनात कीर्तनही करत नाही आणि इतिहास सांगायला गेलं इतिहासाचंही वाटोळ करून टाकतायत. म्हणून इतिहास ऐकायचा असेल, खूप ज्ञानी माणसं आहेत, खूप ज्ञानी माणसं, त्यांच्या तोंडून ऐका. 4 पैसे अधिकचे त्यांना द्या की.
उगं कोणालाही पैसे देण्यापेक्षा तुकोबाराय आता किती आदरणीय शिरेज महाराज एवढा चांगला वक्ता, 29 वर्ष वय, वयाच्या 29व्या वर्षी आर्थिक संपत्तीला कंटाळून, विवंचनेला कंटाळून आत्महत्या केली. तो माणूस जर राहिला असता तर पुढच्या 5-10 वर्षामध्ये इतिहासाचं अजून किती संशोधन झालं असतं. हे इतिहासाचं नुकसान आहे, समाजाचं नुकसान आहे. म्हणून अशा माणसांना बोलवा. 10 द्यायची 20 द्या, 20 द्यायची 40 द्या, विषय पैशाचा नाही, पण देताय तर तितकं ज्ञानही त्यांच्याकडून ऐका. झालेली सेवा पुन्हा एकदा अर्पण करतो. कधी पुन्हा योगाला निवांत महाराजांवरती मी बोलेल. आज मात्र थोडासा आवाज आधी जेवलोय त्याच्यामुळे थोडासा आता त्रास होतोय, क्षमा मागतो. जर काही चुकलं असेल तरी अधिक ते सरते न्यूनते पुरते करणे घ्यावे तुमते विनवितो असे गा. पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे, मज क्षमा करणे संती नोहे अंगभूत युक्ती, नोहे हा उपदेश तुमचे बडबडिलो शेष, तुमचे कृपेचे बोलणे जन्मजन्मी तुका म्हणे. झालेली सेवा आमचे वडील आदरणीय नारायण महाराजांच्या ठिकाणी अर्पण करतो. गुरुवर्य प्रातस्मरणीय विठ्ठल महाराज शास्त्रींच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला याच ठिकाणी विराम चालू होईल आणि तदनंतर भजन.
हरिभक्त.